राज्यामध्ये आज चौदा पंधरा म्हणजे बऱ्याच ठिकाणी भाग बदलत पाऊस पडणारे म्हणून हा अंदाज लक्षात घेता म्हणजे विखुरलेल्या स्वरूपात सांगायचं झालं तर परभणी जिल्हा लातूर जिल्हा बीड जिल्हा धाराशिव शिव त्याच्यानंतर नगर जिल्हा त्याच्यानंतर जालना जिल्हा संभाजीनगर सोलापूर जिल्हा आज बऱ्याच ठिकाणी विखुरलेला स्वरूपाचा पाऊस पडणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष द्यायचा म्हणजे सर्व दूर पडणार नाही पण बऱ्याच पिकांना असं जीवदान ठरणारा पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष घ्यायचा मग राज्यात मग मोठा पाऊस कधी येणार तर राज्यात तुम्हाला एक सांगू इच्छितो की मोठा पाऊस कधी येणार तुम्हाला एक सांगू इच्छितो की राज्यामध्ये सांगायचं झालं तर सध्या तरी मोठ्या पाऊस वातावरण नाही असाच भाग बदलत बदलत विखुरलेल्या स्वरूपातच पडणार आहे म्हणून हे अंदाज लक्ष द्यायचा राज्यात फक्त जुलैच्या शेवटच्या आठवड्यात मधत चांगला पाऊस राहणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष म्हणजे सांगायचं जा जुलैच्या शेवटच्या आठवड्यात मध्ये हा पाऊस राहणार आहे शेवटच्या आठवड्यात चांगला पाऊस मग ते वाहून वा उडे नाले वाहणारा पाऊस जुलैच्या शेवटच्या आठवड्यात पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लक्ष पण राज्यात सध्या तरी मात्र पूर्वही दर्भ झालं पश्चिम दर्भ झाला दक्षिण महाराष्ट्र उत्तर महाराष्ट्र कोकणपट्टी खांदे सर्वदूर असं उडे नाले वाहतील तसा पाऊस नाही फक्त आज मात्र चौदा आणि पंधरा जुलैच्या दरम्यान मात्र दुपारी च्या नंतर बऱ्याच ठिकाणी पाऊस पडलेला दिसत भाग बदलत पर्सनल काहीला सोडून देईल कुठं पडेल कुठं नाही म्हणून हे या लक्षात पण राज्यात सध्या तरी मोठं नाही पण राज्यात मात्र चौदा पंधरा आज बऱ्याच ठिकाणी ठिकठिकाणी पाऊस पडणार आहे म्हणून ही लक्षात द्यायचंय राज्यात नंतर काय होणार आहे अठराच्या नंतर परत एकदम वातावरण चेंज व्हायला सुरुवात होणार आहे अठराच्या नंतर काय होणार आहे मग हे नांदेड जिल्हा झालं लातूर जिल्हा झाला अकोलकोट सोलापूर उदगीर निलंगा ह्या ह्या शेतकऱ्याचं काय झालं पाऊस नसल्यामुळे त्यांची सोयाबीन थोडं सुकत येत त्यांना सांगू इच्छितो की अठराच्या नंतर तुमचं नांदेड झालं धर्माबाद झालं बिलोली झालं नायगाव त्याच्यानंतर इकडं इकडं त्याच्यानंतर जळकोट जळकोट त्याच्यानंतर अक्कोलकोट ह्या भागामध्ये मात्र अठरा एकोणीस पासून जरा चांगलं तुमच्याकडे पाऊस पडणार आहे कारण की काय होणार आहे अठराच्या नंतर तेलंगणा आंध्र प्रदेश तामिळनाडू कर्नाटक तिकडे पाऊस पडत राहिल्यामुळं आपल्या महाराष्ट्राच्या सीमालगत ह्या पट्ट्यामध्ये पाऊस येणार आहे म्हणून त्यांच्यासाठी म्हणजे लातूर जिल्ह्यातल्या शेत त्या बॉर्डरच्या शेतकऱ्यासाठी आनंदाची बातमी पण राज्यात मात्र बावीस तारखेच्या नंतर परत आता वातावरण म्हणजे असं वाढत बावीस जुलैच्या नंतर चांगलं वात वातावरण वाढत जाईल मात्र सत्तावीस अठ्ठावीस एकोणतीस जुलैला मात्र काय होईल म्हणजे राज्यात सर्व दूर मोठा पाऊस येणार आहे म्हणून हे अंदाज लागत म्हणजे सांगायचं झालं तर पंचवीस जुलैच्या नंतर जूनच्या जुलैच्या शेवटच्या आठवड्यात चांगला मोठा पाऊस येणार आहे म्हणून हा अंदाज लागत येतो